आज आपण बीड विधानसभेच्या अनुषंगाने होत असलेल्या महायुतीच्या या विराट सभेत संबोधन करण्यासाठी आलेले महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री, पक्षाचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब, या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब, उपस्थित रिपाईचे जिल्हा अध्यक्ष आणि महाराष्ट्राचे युवा अध्यक्ष पप्पूजी कागदे साहेब, मंचावर उपस्थित माजी आमदार जनार्दनजी तुपे तात्या, या प्रसंगी उपस्थित ओबीसी सेलचे प्रदेशाध्यक्ष कल्याण काका आखाडे साहेब, भाजपाचे जिल्हाध्यक्ष शंकरजी देशमुख, सरचिटणीस सर्जेराव तात्या, उपस्थित जगदीश भाऊ काळे, गंगाभाऊ घुमरे, फारुखजी पटेल, श्री अमर नाईकवाडे, उपस्थित विलासजी विधाते, विनोदजी मुळूक, सादेक भाई जमा, सुग्रीव सावकार, गणपत डोईफोडे, रमेशजी चव्हाण, विलास बापू बडगे, सुभाष काका, आज नवीन प्रवेश केलेले सर्व आमचे सहकारी, अल्पसंख्याकचे जिल्हाध्यक्ष इक्बाल भाई, जगदीश भाऊ गुरखुदे, अजय सवई, पक्षाचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष जिल्ह्याचे राजेश्वर आबा, नुकतेच आपल्या पक्षात प्रवेश केलेले अशोकरावजी हिंगे, शुकूरभाई, सयाजी बाप्पा, श्रीमंतजी सोनोने, आमेर अण्णा, पंकजी बाहेगावकर, नवीदुज्जमा भाई, सर्व गौते बाप्पू सगट सर्व महिला सेलचे सर्व पदाधिकारी आहेत, आजी माजी नगरसेवक, पंचायत समिती सदस्य, स्टेज पूर्ण भरगच्च भरलेला आहे. आमचे बाप्पासाहेब घुगे, आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो. मोठ्या संख्येने आपण सर्व या ठिकाणी महायुतीचे सदस्य म्हणून आलात. आज गत 5 वर्षाचे कार्यकाळ जर बीड विधानसभेचा आपण पाहिला तर जे आमदार म्हणून मिरवत होते आणि परवाच 9 तारखेला आदरणीय पवार साहेबांची बीडला सभा झाली, त्या सभेत आमदारानं एकही काम काय केलेलं आहे 5 वर्षात, एकही काम त्यांना दाखवता आलं नाही विकासाचं. आपण जर पाहिलं आमदारांनी काय केलंयपेक्षा काहीच न करणारा आमदार म्हणून महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेला हा आमदार हा बीड जिल्ह्याने दिलाय, हे आपलं दुर्दैव आहे. जे कामं चालू आहेत ते अडवणं, टक्केवारीसाठी अडवणं, जसं नगर रोडचं काम हे 6 महिन्याआधी पूर्ण झालं असतं, अजूनही अपूर्ण आहे. त्याचा उल्लेख केंद्रीय मंत्री रस्ते विकासाचे नितीनजी गडकरी यांनी सुद्धा केला. जालना रोड ते राष्ट्रवादी भवन हा 100 कोटीचा रस्ता 18 कोटीत गुंडाळण्यात आला. अर्धवट रस्ता, डिवायडर नाही, नाल्या नाहीत, फुटपाथ नाही, अशा पद्धतीचं काम हे आमदारांनी आपल्याला करून दाखवलंय बीड जिल्ह्यात आणि बीड शहरामध्ये. आपल्याकडे पवनचक्कीचा मोठा प्रकल्प घाटावर चालतो. बळजबरीने लोकांच्या जमिनी बळकवायच्या. घाटावरचे लोक आहेत का? हात वर करा जरा. बळकावल्या का नाही जमिनी पोलिसांनी पाठवून आमदारानं? चौसाळा सर्कल मधल्या आमच्या जनतेला आता न्याय हा 23 तारखेनंतर भेटणार. या दादा हे एकमेव आमदार आहेत, जमिनीचे फेरफार सुद्धा अडवले ते जमिनीचे, प्लॉटिंगवाल्यांना त्रास, अधिकाऱ्यांवर LAQ करणं, परत चिरीमिरी करून LAQ परत घेणारा हा आमदार हा बीड जिल्ह्याने आणि बीड विधानसभेने दिलेला आहे. सर्व कर्मचाऱ्यांशी मला वाटतं पवार साहेब मुक्कामी होते, त्यांनी जर चर्चा केली असती अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची अर्धा एक तास, तर त्यांना कसं वेठीस धरल्या गेलं गेल्या 5 वर्षात, हे पवार साहेबांनी त्यांच्या स्वतः ऐकलं असतं तर सभासुद्धा त्यांनी घेतली नसती इथं. अशा प्रकारचा त्रास या ठिकाणी जनतेला झालाय. अनेक कार्यकर्ते त्यातून त्रस्त झाले. दादा ह्या स्टेजवरची अर्ध्याच्या वर मंडळी ही मागच्या वेळेस आमदाराला निवडून आणण्यासाठी कसोटीचे प्रयत्न या मंडळींनी केलेले आणि आज 80% पेक्षा लोक तिथून बाजूला पडलेले.
आज आपल्या विचारांना आम्ही पुढे जात आहोत. वर्षभर आधी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आपल्या आणि पालकमंत्री धनुभाऊंच्या माध्यमातून प्रवेश केल्यानंतर गाव, खेडे, वास्ती, तांडे, वॉर्ड सर्व जागी जाऊन आम्ही विचारपूस केली, अडचणी जाणून घेतल्या आणि आपल्या माध्यमातून अनेक कामं या ठिकाणी DPCच्या माध्यमातून असतील, अल्पसंख्याकच्या फंडमधनं असतील, आम्हाला या ठिकाणी कामं करता आलीत. प्रत्येक समाजाला न्याय द्यायचं काम हे गेल्या 40 वर्षापासून जी काकूंची परंपरा आहे ती चालवण्याचा प्रयत्न आपल्या साथीने आणि आशीर्वादानं आम्ही दिलाय. आज पक्षाचे आणि युतीचे जे सरकार आहे त्याच्या माध्यमातून अनेक महत्त्वाकांक्षी योजना या ठिकाणी राबवल्या गेल्या. वयोश्री असतील, गॅस सिलेंडरची योजना असेल आणि सर्वात महत्त्वाकांक्षी लाडकी बहीण योजना. या जिल्ह्यामध्ये 30, 40, 50, 60 हजार प्रत्येक मतदारसंघात लाभार्थी आहेत लाडक्या बहिणीचे. आपण शहर ग्रामीण भागात ग्रामपंचायतीमध्ये बॅनर लावून ऑनलाईन पद्धतीने यात काम केलं. 1,28,000 लाभार्थी बीड क्षेत्रामध्ये हे लाडक्या बहिणीचे आहेत. त्यासोबतच आम्ही आरोग्य शिबिर घेणं, स्वयंरोजगार शिबिरं घेणं, शहर आणि ग्रामीण भागातील प्रत्येक सर्कलमध्ये काही ना काही लोकांसाठी देण्याचं काम या ठिकाणी केलंय. मी स्वतः पेशाने डॉक्टर असून या ठिकाणी कोरोना बाकी जागेचा हा 2 वर्षात 3 वर्षात संपलाय, पण राजकीय डॉक्टर दादा आहेत, बीडचा कोरोना आपल्याला घालवायचा आहे. आणि आज महायुतीतील सर्व घटक एक वज्रमुठ या ठिकाणी बनली आहे. नक्कीच 23 तारखेनंतर जो त्रास या जनतेला झालाय आणि कार्यकर्त्यांनी सहन केलाय तो त्रास येणाऱ्या काळात होणार नाही याची दक्षता माझ्या माध्यमातून आपल्या सर्वांच्या साथीने देणे मी या ठिकाणी आपल्याला वचन देतो की येणाऱ्या काळात नक्कीच सर्वसमावेशक भूमिका आपल्याकडनं घेतली जाईल. दादा समोरच्या उमेदवाराला बोलण्यासारखं काम केलेलं काही दाखवायचं नाही आणि म्हणून काही फेक नरेटिव्ह या ठिकाणी तयार केलेले आहेत.
समाजाच्या नावावर, जातीच्या नावावर, धर्माच्या नावावर लोकाला वेगवेगळं करण्याचा प्रयत्न केला जातोय. काही फोटोज असतील, काही व्हिडिओज असतील, दादाचे फोटो दाखवणं कधीतरी जुने आणि त्यावर मग लोकांची माते भडकवणं हा प्रकार या ठिकाणी चालू आहे. माझा सुद्धा फोटो बाबरी मस्जिद पाडल्याच्या वेळेसचा लावलेला आहे आणि एकीकडे बाबरी मस्जिदचा फोटो आहे. आणि त्यावेळेस मी तुम्हाला सांगतो, बाबरी मस्जिद दुर्दैवानं ज्यावेळेस पाडल्या गेली त्यावेळेस मी आणि संदीप सोबत कुठेतरी खेळत असू लहानपणी. आता त्याचा काय संबंध आहे का फोटो दाखवायचा? हे अशा प्रकारचा उद्योग आपल्या समोरची मंडळी लोकांना भडकवण्यासाठी कुठेतरी काम केलं नाही काहीच म्हणून आपल्याला डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करण्यात येतोय. तर मला सांगावंसं वाटेल, दादांनी वेळोवेळी अशा प्रकारच्या गोष्टीचं खंडन केलंय. जर कुणी जातीय तेढ, धार्मिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला, जसं रामगिरी महाराज असतील किंवा नितेश राणे असतील, यांच्याकडनं कुठं जातीभेद आणि धर्माच्या भावना दुखवण्याचा प्रयत्न केला तर त्याचं खंडन आम्ही केलं आणि दादांनी सुद्धा केलं. आज हे वक्तव्य कुणाकडनंच कुणाची भावना दुखावली जाऊ नये याच्यासाठी दक्षता येणाऱ्या काळात दादांच्या पक्षातनं मी सुद्धा घेणार याची ग्वाही आणि वचन या ठिकाणी मी आज देतो. दादांनी तर सांगितल्याप्रमाणे समाजासाठी अनेक वर्षाची मागणी होती, ती मार्टी योजना लागू केली. मौलाना आर्थिक विकास मंडळाचं बजेट वाढवून हजारो कोटीमध्ये नेले. जी जागा वक्फ बोर्डची चालली होती ती दादामुळं आज या सरकारमुळं वाचलेली आहे. दादांनी वादा केला होता की 10% जागा दादांच्या कोट्यातील विधानसभेला ते देतील, अल्पसंख्याक समाजाचे देतील, त्या दिल्यात. आणि विधान परिषदेवर 2 मधील एक आमदार सुद्धा हा अल्पसंख्याक समाजाचा इद्रिस नाईकवाडी साहेबांच्या माध्यमातून आपल्यासाठी दिलेला आहे. आणि आम्ही सुद्धा त्याच पद्धतीने काम करतोय. आज दादांचं मला या पक्षात काम करताना अभिमान वाटतो. सकाळ ते संध्याकाळ सातत्याने ते काम करतायत. जातीय सलोखा जपणं, स्वच्छ प्रशासक म्हणून त्यांची जी ओळख आहे ही सर्वांना समान वागणूक देऊन ही विकासाच्या प्रवाहात आणण्याची आणि सतत काम करण्याची जी त्यांची पद्धत आहे ती आपल्या सर्वांनाच माहिती आहे. माझ्यासारख्या नवीन युवकाला साधारण जेमतेम 1 वर्ष आधी प्रवेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये केला मी. त्यानंतर या ठिकाणी आपलं काम बघून पक्षाच्या सर्व नेत्यांनी आणि दादांनी उमेदवारी दिली. हे ऋण आपलं दादा मी आयुष्यभर विसरणार नाही आणि आपले आदेश हे आयुष्यभर माझ्यासाठी अंतिम आदेश राहतील. काकूंचा वसा आणि वारसा आदरणीय अण्णा आणि अध्यक्ष साहेबाच्या माध्यमातून राजकारणात आम्ही आलोत, पाहिलं, धडे घेतले लहानपणापासून. सर्वांना सोबत घेऊन येणाऱ्या काळात राजकारण करण्याचं वचन मी आज दादांसमोर आणि पालकमंत्र्यासमोर सर्वांसमोर माझ्या बीडकरांना देतो. आणि काही मागण्या आमच्या दादा अजून पेंडिंग आहेत. मागे आम्ही आपल्याकडं पाठपुरावा केला, आमच्याकडं बीड शहरामध्ये रस्त्याचा एक प्रकल्प नगरोत्थान 3 हा 17 रस्त्याचा प्रकल्प अजून पेंडिंग आहे दादा. दादा तो आपण मागे कमिटमेंट केलेली आहे, पण आम्हाला 2025मध्ये हे रस्ते पूर्ण करून देताल हा वादा आज आपल्याला अजितदादांकडनं घ्यायचा आहे. त्यासोबतच आमच्या ग्रामीण भागाचे लोक एकही सिंचनाचा प्रकल्प गेल्या 5 वर्षात बीड मतदारसंघात मंजूर झाला नाही, एकही तलाव नाही, एकही मोठा बंधारा नाही. इतर सर्व मतदारसंघात कोट्यवधीचे कामं झालेत. इथंही तशा प्रकारचं काम झालं आपलं तर आमचे जे स्थलांतर होणारे लोक आहेत ते इथं थांबतील, त्यांच्या हाताला काम भेटेल आणि आर्थिक चक्र हे आमच्या मतदारसंघाचं शहराचं सुधरेल. एक जुनी मागणी आमच्याकडं अल्पसंख्याक समाजाची लेडीज हॉस्टेलची आहे, त्याला सुद्धा येणाऱ्या काळात निधी द्यायचं काम हे दादांच्या माध्यमातून व्हावं. नुकताच ज्यांचा स्वर्गवास झाला आपले पक्षाचे ज्येष्ठ नेते बाबा सिद्दीकी साहेब हे बीडला येऊन गेले आणि नंतर त्यांची दुर्दैवी हत्या झाली. आमचा उर्दू घरचा एक प्रस्ताव आहे दादा, त्यांच्या नावाने आम्हाला हे उर्दू घर बीडला बनवायचं आहे, यासाठी आपल्या माध्यमातून निधी भेटावा एवढी सदिच्छा मी या ठिकाणी व्यक्त करतो. आज 8 दिवस निवडणुकीला राहिलेले आहेत आणि अशा वेळेस या समोर बसलेल्या मायबाप जनतेला मी आवाहन करतो की जो आमच्या सर्व परिवाराचा आणि पक्षाचा कायम प्रचार प्रसार आम्ही करत राहिलो, ते कामाच्या माध्यमातून आणि विकासाच्या माध्यमातून करत राहिलो. हे सर्व करत असताना अनेक अडचणी आल्या, पण जी काकूंपासूनची शिकवण आहे ती आपल्याला सोबत नेऊन येणाऱ्या काळात उठणार नाही, मातणार नाही, घेतलेला वसा हा बाजूला टाकणार नाही, हे वचन आपल्या सर्वांना देतो. येणाऱ्या 20 तारखेला अनुक्रमांक 4ला घड्याळ आपलं चिन्ह आहे, त्यासमोरील बटन दाबून आपण अन्याय अत्याचार जो आपल्या मतदारसंघात चालू आहे, शोषण अधिकाऱ्याचं, कर्मचाऱ्याचं, कार्यकर्त्याचं चालू आहे, जी बोगसगिरी चालू आहे ती दूर करताल आणि आपले सर्वांची साथ मोठ्या संख्येने मताच्या रूपाने आशीर्वाद देताल एवढी विनंती मी आपल्या सर्वांना हात जोडून करतो.
आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.